नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सव्वीस डिसेंबर, वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा. त्याचबरोबर आज dattajaynti सुद्धा आहे आणि अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे. यामुळे या मंगळवारचं महत्त्व हे अधिकच वाढलेलं आहे. अनन्यसाधारण महत्त्व या दिवसाला प्राप्त झालेलं आहे. अतिशय तीन शुभ योग जे आहे ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे आपल्याला जास्तीत जास्त सेवा आणि उपाय हे आपल्याला आपल्या घरामध्ये करायचे आहे. या दिवशी कोणतेही सेवा करायचे आहेत हे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि काही परवाचे व्हिडिओज आहे त्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला दत्त जयंतीला कोणत्या सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर पौर्णिमेला कोणत्या सेवा करायच्या असतात याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. तुम्ही ते व्हिडिओज अजूनही पाहिले नसतील तर आवर्जून पहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य हे दूर होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. हा उपाय आपल्याला आपल्या घरातले दोष, नकारात्मकता, अडचणी, गरिबी, दारिद्र्य हे दूर करण्यासाठी करायचं आहे. जर आपल्या घरामध्ये दोष असतील तर हे दोष असल्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतात. जसे की आपल्या घराची प्रगती होत नाही, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये भांडणं यासारख्या अनेक गोष्टी आपल्या घरात होत असतात. मुलांची प्रगतीही कुठेतरी खुंटत चालते आणि आपल्या घरामध्ये कर्त्या पुरुषाचीही प्रगती होत नाही. कधीकधी हे पुरुष जे आहे ते खूप चिडचिड करतात. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात पण चिडचिड हे खूप करतात. यासारख्या अनेक समस्या आपल्या घरामध्ये असतील तर हा एक उपाय आपल्याला आज आवर्जून संध्याकाळी करायचा आहे. अतिशय सोपा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन लवंगा घ्यायच्या आहेत. या दोन लवंगा अखंड असायला हव्या, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही. याचबरोबर तुम्हाला दोन हिरवी वेलची घ्यायची आहेत. वेलचीसुद्धा अखंड असायला हवी, ही सुद्धा तुम्हाला तुटलेली फुटलेली घ्यायची नाही. याचबरोबर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही तीच आपण जी पूजेमध्ये वापरतो.
डाळ घ्यायची नाही तर अख्खी पिवळी मोहरी ही आपल्याला घ्यायची आहे. आता ज्यांना पिवळी मोहरी भेटली नाही किंवा ज्यांच्याकडे नाही आहे तर त्यांनी काय करायचं, काळी मोहरी जी आहे आपण जी मसाल्यामध्ये वापरतो ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. याचबरोबर आपल्याला चिमूटभर मीठसुद्धा घ्यायचं आहे. खडे मीठ असेल तर आवर्जून खडे मीठ घ्या, नसेल तर बारीक मीठ घ्या. खडे मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि माता लक्ष्मीची उत्पन्न उत्पत्ती जी आहे ती समुद्र मंथनातून झाली होती. त्याच प्रकारे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष लक्ष्मी जी आहे तर ती या पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये असते. यामुळे आपल्याला चिमूटभर मीठ हे आवर्जून घ्यायचं आहे आणि मिठाचे उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. या चार वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहे आणि या चार वस्तू आपल्याला आपल्या घरातली लहान मोठी मुलं असतात, मुलं आणि मुली, या सगळ्यांवरून आपल्याला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून तर खाली पायापर्यंत उतरवायचे आहेत. घरातला जो कर्ता पुरुष असतो त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला उतरवायचे आहेत, आपल्या देवघरावरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला घरामध्ये एखादा व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन आपल्या प्रत्येक घराच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला टच करायचे आहेत आणि या सगळा उपाय करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. यानंतर या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजापाशी जायचं आहे. दरवाजावरून सुद्धा आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचे आहे, खाल वरपासून खालीपर्यंत अशा सात वेळा उतरवून घ्यायच्या आणि ह्या उतरवल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे. जर तुमच्या घराजवळ एखादा चौक असेल तर चौकात तुम्ही या वस्तू टाकू शकतात. नसेल चौक तर घरा घराची दक्षिण दिशा असेल तर या दक्षिण दिशेला सुद्धा तुम्ही फेकू शकता. दक्षिण दिशा ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. यामुळे तुम्ही या वस्तू त्या दिशेला सुद्धा फेकू शकतात. आता तिथेही फेकणं शक्य नसेल, चौकातही टाकणं शक्य नसेल तर घराच्या बाहेर जो डस्टबिन असतो त्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकतात. आणि असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ह्या वस्तू फेकल्यानंतर ना कुणाशी बोलायचंही नाही, हा उपाय करत असतानाही कुणाशी बोलायचं नाही. या वस्तू फेकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, डायरेक्टली घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपल्या देवघरातल्या स्वामींचं दर्शन आपल्याला करायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये जे पण तुम्ही ज्यांना गुरु मानतात, ज्यांची सेवा करतात तर त्यांचं तुम्हाला दर्शन करायचं आहे. आणि असा हा एक छोटासा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. उपाय खूप छोटा आहे पण त्याचा प्रभाव जो आहे खूप जास्त आहे. यामुळे तुम्ही नक्की आपल्या घरातही भांडणे, अडचणी, दोष असतील हे दूर करण्यासाठी हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.